नमस्कार, मी एकनाथ भगवान लोखंडे, मातोश्री कृषी सेवा केंद्र पिंपरखेडा संचालक. अ, आपण आलेलो आहे गुरु या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी. तर अ, तुम्ही बघू शकता, इतर व्हरायटीपेक्षा गुरु ही व्हरायटी आपण चांगली ह्या प्रकारे इथं सेटिंग झालेली दिसते आणि त्याच्यावर अ, इतर करपा वगैरे काही डाग हे नसून भरपूर प्रकारे चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि मालाही भरपूर लागलेला आहे. या प्लॉटला संपूर्ण मार्गदर्शन हे मी स्वतः एकनाथ लोखंडे म्हणजेच मातोश्री कृषी सेवा केंद्राचे संचालक याच्याच मार्गदर्शनाखाली हा प्लॉट संपूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता की याची सेटिंग आणि माल कसा झालेला आहे म्हणून. थंडीमुळे आपण अ, धुई जी पडती, धुईमुळे करपा हा सर्वात प्रथम अ, जास्त प्रमाणात येतो. त्याच्यानंतर अ, डाग पडतात. त्या डागामुळं डागाचं प्रमाण आणि करप्याचं प्रमाणही फार कमी याच्यावर झालेलं आहे. त्याच्यामुळे बाकीच्या व्हरायटीपेक्षा गुरु ही व्हरायटी फार सुंदर अशी माझ्या मार्गदर्शनाखाली सेट झालेली आहे. मार्केटला सध्या नऊशे रुपये ते आठशे रुपये या दराप्रमाणे कॅरेट हे जात आहे. तर अ, आम्ही शेतकरी आणि आम्ही समाधानी आहोत. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना आम्ही हीच विनंती करतो की बाकीच्या व्हरायटीचा अनुभव तर घेतला असेलच, पण एकदा गुरु या व्हरायटीचा अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्ही आनंदी राहाल.